रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावच्या दारची भाजी जी तुम्हाला दाखवते तर ती दाखवणार आहे. काल आई गावाला गेल्या होत्या तेव्हा घेऊन आल्या आणि आळूची पानंसुद्धा. तर गावची भाजी म्हटल्यावर खूप इंटरेस्टिंग असतं करण्यासाठी. तर इथे मी आता निवडून ठेवते. आधी सुरुवातीला आळूची पानं, तर आमच्याकडे गरगाट म्हणतात ह्याला. तर परवाच आल्या होत्या आणि गाडीमध्ये प्रवास, त्यामध्ये पानं थोडीशी कोमजली आहेत, पण आता म्हटलं नीटनेटकी ठेवा तर ती व्यवस्थित राहतील. तर आज मी तुम्हाला मा दारची भाजी दाखवणार आहे. आमच्याकडे दारची भाजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते माहीत नाही मला, कमेंट करून नक्की सांगा. तर इथे ही भाजी पूर्ण क्लीन साफ करायची आहे, कारण की तशीच ठेवली होती फ्रीजमध्ये आणि दोन दिवस ती म्हणजे दिली असेल कोणी तर ती ठेवून मग ती अशी कोमजली गेली आहे, बट ती पानं छान आहेत त्याची. तर आधी सुरुवातीला निवडून घेते व्यवस्थित आणि निवडल्यावरसुद्धा देठं हे ते जेवढी लागते तेवढी घ्यायची. शक्यतो कवळे जेवढे देठं आहेत ना तेवढी घ्यायची, छान लागते देठंसुद्धा ही भाजीमध्ये. आणि ही कशा प्रकारे भाजी करते तेही पहा, खूप मस्त आणि अगदी कोकणी पद्धतीने करणार आहे. कुठल्याही प्रकारचं म्हणजे तुम्ही पाहालच कुठल्या कशा कशा पद्धतीने करते मी ते. तर आधी सुरुवातीला भाजी निवडून घेते व्यवस्थित, कारण की थोडीशी खराबसुद्धा पानं आहेत आणि गावाला तर तुम्हाला माहिती आहे पाऊस कंटिन्यू चालू असतो, थोडंफार इकडे तिकडे असतंच. तर आणि ही सगळ्यात आवडती भाजी आहे माझी फेवरेट दारची, मेथी शापू ह्या सगळ्यातपेक्षा जास्त. आणि गावाला स्पेशल ही भाजी असते आणि असतेच. काही आता तर बारा महिने ही भाजी लावतात, पण पावसाळ्यात आता जून महिन्यापासून ही भाजी खूप भेटते. आणि मी आता इथे छान अशी क्लीन केली, वाटते का ती आता किती फ्रेश फ्रेश वाटते जेव्हा मी निवडून ठेवली तेव्हा. तर आता ही भाजी निवडली, आता चिरून घेते. आणि पण ह्या भाजीला अशी आबडधोबड जरी चिरली ना तरी ती मस्त होते, अशी पूर्ण प्रॉपर बारीक चिरली पाहिजे असं नाही. तर तुम्हाला दाखवतेच. तर इथे सर्व चिरून घेते भाज्या मी, अगदी मोठमोठे असे एका वेळेस तीन चार वेळा जरी तिला चिरली तरी ती भाजी एकदम खूप कमी होते. एवढी तुम्हाला तर पातेल्यात दिसेलच. आणि शक्यतो पातेल्यातच धुवायची, कारण की माती खूप असते ह्या भाज्यांना आणि तीन ते चार वेळा धुवावे लागते. तर मी आता चिरून घेते पटपट ह्या. आणि ह्याची देठंसुद्धा शिजल्यावर खूप छान लागतात. म्हणजे असं मेथीची भाजी आपण जेव्हा देठं घेतो तेव्हा तिचा मेथीपणा निघून जातो, पण ह्या भाजीचं तसं नसतं. ह्या भाजीमध्ये देठं जरी जे पानाच्या पुढं जे कवळी देठं आहेत ती जरी घेतली ना तरी ती खूप मऊसूत छान लागतात. तर इथे भाजी माझी पूर्ण चिरून झाली. आता एवढी भाजी शिजल्यानंतर पाहालच रिझल्ट, आणि ते प्रत्येकाला माहिती आहे. तर इथे ही दोन ते तीन वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून मग चाळणीमध्ये नितळून देणार आहे. जेवढं पाणी काढता येईल तेवढं काढून घ्यायचं. आणि माती तर होतीच, मला जवळजवळ तीन वेळा मी स्वच्छ धुतली आणि मग चाळणीत पुन्हा एकदा धुतली. तर ह्याला बेसिक तयारी म्हणजे आता भाजीची नितळेपर्यंत भाजी नितळेपर्यंत म्हणलं लसूण सोलली मी, आणि लसूण थोडा जास्त घ्यायचा.
तर मी जवळजवळ दहा ते बारा जास्त असतील तर एवढ्या लसूण घ्यायच्या आणि त्या पूर्ण अशा बारीक करायच्या दगडीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जे काय अवेलेबल असेल ते. चिरून नाही घ्यायची लसूण, तर अशी चेचायची, तिचा कस त्या भाजीमध्ये उतरला पाहिजे. तर मी आता हे दगड आहे त्याच्या साहाय्याने पूर्ण अशी तिला हे केली, लसूणला पूर्ण चेचली, म्हणजे ठेचली म्हणतात, आम्ही चेचतो असं म्हणतो. तर त्यानंतर हे मिरच्या घेतल्या सात ते आठ, तर त्यासुद्धा अशा आपण जशा नॉर्मल मधोमध कट करतो तशा कट नाही करायच्या, मधी कट करायच्या आणि बारीकसर ठेवायच्या. आता मी पूर्ण आमच्या गावाला जी कोकणी पद्धतीने करतात, माझी आजी करायची, काकी, मम्मी ह्या सगळ्या करायच्या, त्याच पद्धतीने मी करते. जास्त करून आजीच्या हातची ही भाजी खूप खाल्ली मी, कारण गावाला मी होते तीन वर्ष, त्यामुळं ह्या भाजीचं खूप आवडते मला ही जास्त करून. तर ही अशा प्रकारे मिरची कट करायची मधोमध. सांगायचा उद्देश म्हणजे म्हणजे तीही छान, कारण की आपण मी तुम्ही पाहालच पुढे की मी कोणत्या पद्धतीने करणार आहे. तर इथे सर्व चिरून घेतली आहे मेन म्हणजे. आता ही भा दाखवते त्याप्रमाणे करायची. कढई घेतली आहे, सुरुवातीला पानं टाकायची त्याच्यामध्ये जी आपण चिरली आहे ती भाजी. आणि स खरं तर स्वच्छ पाण्याने छान धुतल्यावरती काही फरक पडत नाही, थोडंफार पाणी जरी त्या भाजीमध्ये राहिलं तरी. आता भाजी पूर्ण कढईमध्ये घेतली आणि लसूण ही आपल्या हातावर घेऊन आणि त्याच्यामध्ये जेवढं आता आपल्याला अंदाज असतो की किती मीठ लागणार आहे त्या अंदाजानुसार मीठ घ्यायचं. थोडं कमी घेतलं तरी चालेल, नंतर थोडंसं टाकलं काही हरकत नाही. आता मी माझ्या अंदाजाने मीठ घेतले आणि लसूण पूर्ण त्या मिठामध्ये अशी चुरडून घ्यायची हातावर आणि मग त्या भाजीला चोळायची. सेम अशा पद्धतीने करायची. जेवढं चुरडता येईल मीठ लसूण तेवढं त्याच्यामध्ये चुरडून घ्यायचं भाजीमध्ये. म्हणजे म्हणजेच सांगायचा उद्देश म्हणजे चोळून घ्यायचं सर्व त्या भाजीला. आणि आत्ता इतका स्मेल छान येतोय लसूण आणि त्या भाजीचा जो स्मेल तर येतोच, आत्ताच इतका भारी दरवळतोय, नंतर शिजलं तर अजून पूर्ण घरभर खूप भारी लागते ही भाजी. थोडंसं जर कमी मीठ वाटलं तर तुम्ही नंतरसुद्धा टाकू शकता. आणि लसूण तुम्ही पाहू शकता मी एवढी बारीक चेचली होती त्यामुळे ती चुरटताना पण सर्वीकडं लागते अशी व्यवस्थित, अख्खी अशी राहत नाही, पूर्ण अशी वे ह्याच्यामध्ये मिक्स होऊन जाते त्या भाजीमध्ये. आणि आता ह्या ज्या ल मिरच्या ज्या कट केल्या त्यासुद्धा अशाच वरून टाकायच्या. आणि आता भाजी आपण शिजायला टाकूया. आणि एक गोष्ट मार्क केली असेल की कुठलीही फोडणी न देता ही भाजी करायची आणि ही झटपट होते भाजी. तर मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी अजून अर्धा चमचा मीठ टाकलं त्याच्यामध्ये. आता मी कढई गॅसवर ठेवली आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि सुरुवातीला ना गॅस फास्ट ठेवायचा, बारीक करायचा नाही, कारण जेवढी वाफेवर ती भाजी दबली जाईल, कारण की तुम्हाला तर माहिती आहे जेव्हा आपण हलवायच्या टायमाला भाजी सांडते खाली. तर मी अगदी दोन ते तीन मिनटं भाजी फास्ट गॅसवर ठेवली. आणि आता वरून तुम्ही पाहताय जास्तही तेल नाही, जवळजवळ दीड चमचा जरी म्हटलं पळी तेवढं मी तेल टाकले त्याच्यामध्ये, अगदी छोटी पळी. तसं म्हणायला गेलात तर पोह्यांचे तीन चमचे खूप झाले ह्या भाजीला. आणि आता मी ती भाजी एक एक साईडने हलवणार आहे. बऱ्यापैकी दबली गेलेली आहे भाजी खालून आणि छान अशी वाफ सुटली की मग त्या वाफेवरच ही भाजी शिजवायची असते. आणि कुणाकुणाला ही भाजी आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि कोण कोण कोकणी आहात त्यांनी व्हिडिओमध्ये पाहत असाल तर कमेंट करून सांगा की तुम्ही पण अशाच प्रकारे ही भाजी शिजवता का, आणि कुणाकुणाला आवडते, कुणाची फेवरेट आहे तेही कमेंट करून सांगा. खूप भारी लागते ही भाजी. आणि स्पेशली सांगू का, गौरीला जेव्हा सण येतो तेव्हा ही भाजी स्पेशली केली जाते नैवेद्याची, कारण की गावाला तर तुम्हाला तर माहिती आहे नैवेद्य मेथी ह्या अशा भाज्या भेटत नाहीत. तर अगदी जेवढं आपल्या गावाला जेवढं शिजतं तेवढं ह्या देवीला नैवेद्य असतो. तर इथे बऱ्यापैकी तुम्ही पाहू शकता भाजी अशी मस्त अशी नरमसूत झाली. आता भाजी बऱ्यापैकी नरमसूत झाली आणि हिला बिलकुल झाकण ठेवायचं नाही, कारण की जेवढी ती वाफेवर शिजवल तेवढी ती भाजी अशी मस्त हिरवीगार दिसते. आता जवळजवळ पाच मिनटं झालेत, तुम्हाला भाजीमध्ये थोडाफार चेंजेस दिसतील आणि आता एकदम मस्त शिजली गेली आहे. आता जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटं ही मी भाजी ठेवणार आहे. आणि तुम्ही साईड कटने तुम्ही पाहू शकता छान असं पाणी सुटले, याचा अर्थ की ती जो कस आहे तो पूर्ण त्या भाजीला लागतो आणि मीठ टाकल्यामुळे सुद्धा पाणी सुटतं आणि भाजीला ओलसरपणा खूप असतो, कारण की आपण डायरेक्ट धुवून कढईमध्ये ठेवली अशी तिला ओलसरपणा असल्यामुळे ना तिला पाणी पण सुटतं. आणि हे पाणी जोपर्यंत व्यवस्थित क भाजी अशी पाहिजे तशी होईल तोपर्यंत ते पाणी आटवायचं. आणि आता तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी पाणी व्यवस्थित हे झाले आणि अगदी मस्त भाजी शिजली गेलेली आहे. लसूण हे ते एकदम मस्त मऊसूद झाले आणि खायलासुद्धा खूप मस्त लागते ही भाजी. आता मी गॅस पूर्ण असा बंद करते आणि भाजी काढून घेते. आणि एवढ्या भाजीची तुम्ही पाहू शकता अगदी किती कमी भाजी होते ही, अगदी खूप भारी लागते. आता बऱ्यापैकी भाजी झालेली आहे आपली, आता मी काढून घेते. आणि ही भाजी तांदळाची भाकरीसोबत खायला खूप भारी लागते. तर व्हिडिओ आवडला असेल माझा कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.